नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या दिलासादायक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. चोवीस सप्टेंबरची ही मोठी खुशखबर, राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शीर्षक. बातमीचे शीर्षक आहे, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शासकीय व निमशासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक मोठी बातमी पुढे येत आहे. एक महत्त्वाचा जी आर निघालेला आहे, त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया. तर मित्रांनो, शासन निर्णय कोणत्या विषयावर निघाला आहे? राज्य शासकीय व निमशासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या करार पद्धतीने घेण्याबाबत सुधारित जी आर निर्गमित दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस ला निर्गमित झालेला आहे. शासकीय व निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सोळा मधील मासिक परिश्रमिक च्या तरतुदीनुसार शासन निर्णय दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस नुसार सुधारणा करण्यात आली आहे. तथापि राज्य शासनाच्या मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच क्षेत्रीय कार्यालयाकडून सामान्य प्रशासन विभागाकडून शासन निर्णय दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार सोळा नुसार सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती करून निश्चित केलेले मासिक परिश्रमिक वेतन हे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात निर्गमित केलेल्या दिनांकापासून सुधारणा करण्यात यावी अथवा कसे याबाबत विचारणा होत आहे. त्या संदर्भाने राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयात अधिक स्पष्टता येण्यासाठी पुढील प्रमाणे स्पष्टता केलेली आहे. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस पूर्वी करार पद्धतीने नियुक्त केलेल्या परंतु आठ नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या कार्यरत कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या मासिक परिश्रमिक वेतन बाबत सामान्य प्रशासन विभागाने एक शासन निर्णय दिनांक आठ नऊ दोन हजार तेवीस च्या निर्णयानुसार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून निश्चित केले आहेत. तसेच दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस पूर्वी करार पद्धतीने नियुक्त केलेल्या परंतु आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस च्या कार्यरत असलेल्या तथापि शासन निर्णय निर्गमित करण्याच्या दिनांकापर्यंत करार पद्धती संपुष्टात आलेल्या शिक्षकां अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे तसेच शिक्षकांचे मासिक परिश्रमिक सामा वेतन हे सामान्य प्रशासन विभागाच्या निर्णय दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस नुसार निश्चित करून त्यांना दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस पासूनची थकबाकी अनुदेय करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. आणि अशा प्रकारचा तेवीस सप्टेंबर रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि परिश्रमिक वेतन अनुदेय करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. हा शासन निर्णय मी येथे पेस्ट केलेला आहे, पाहू शकता आपण हा शासन निर्णय आहे. याप्रमाणे आपण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटचा. धन्यवाद. Thank you very much for watching this video.